नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आज मी पहिली वेळेस माईकसमोर आलो बरं, कॅमेरासमोर. मी आत्तापर्यंत कधी कॅमेरासमोर आलो नाही आणि मी आत्तापर्यंत जे कामं केले ते मोबाईलवरच केलेले. 2000 रुपये वर्षाची फीज घेऊन. माझ्याकडे अमरावती, नागपूर, तुमचं नगर असेल, बीड असेल, औरंगाबाद, जालना, तुम्हाला तर माहिती आहे सगळं, तुम्ही ग्रुपवर आहे, धुळे, जळगाव, सगळीकडे आपण जे काम आहे ते माझं ऑनलाईन मोबाईलवर झाडाचे फोटो बघून आपण खत फवारण्या जे असेल ते माहिती आपण लिहून दिलेली. आता तुम्ही माझे काम घेऊन मला वाटतं 2 वर्ष झाले.
नाही का झालं?
एकच झालं का?
एक वर्ष झालं.
बरं, 1 वर्ष. मागच्या वर्षी तुमचा किती माल होता?
प्रसिद्ध मला
35 टन. झाडाची संख्या किती आहे?
1400
1400 झाडावर मागच्या वर्षी तुम्ही 35 टन माल काढला आणि यावर्षी किती निघाला?
75.
75 टन, जे की तुमची 10-15 टन गळ झालेली. पैठण परिसरात आपण आलेलो आहे, सोलनापूर गाव आहे. तुमचं नाव काय?
गणेश
गणेश मिसळ.
मिसळ.
मिसाळ मिसाळ गणेश मिसाळ, पैठण तालुका, जिल्हा संभाजीनगर. पैठणपासून मला वाटतं एक 15-1 किलोमीटर अलीकडे गाव आहे आणि माझ्या गावापासून 45 किलोमीटर. तर आज आपण या ठिकाणी आलो आहे. तुमचा पहिला माल मागच्या वर्षीचा जो की तुमच्या पद्धतीने करत होते 35 टन आणि माझ्याकडून काम घेतलं यावर्षी तर माल निघाला 75 टन. बरं, तुमचा खर्च किती आला एकंदरीत 1400 झाडाला?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. मी जे खत सांगितलं आहे, फवारण्या सांगितल्या, जे मॅनेजमेंट मी सांगितलं खर्च 1.5 लाख आला आणि उत्पादन तुमचं निघालं आहे 16 लाख रुपयाचं. 16 का 16.5?
16,000.
16 लाख. आणि माझ्या पद्धतीने काम केल्यामुळे तुम्हाला काम कमी झालं आहे. म्हणजे कोणतं मेहनत करायचं काम नाही राहिलं, तणनाशकाचा वापर केला, त्याच्यानंतर तुम्ही पाण्याचे नियोजन माझ्या पद्धतीने केलं आहे, शेणखतही वापरता. आता या 4 गोष्टी तर माझा काही फायदाच नाही. याच्या व्यतिरिक्त मी दिलेलं बेसल डोस तुम्ही 2 भरले, म्हणजे या मृगबारासाठी सुद्धा तुम्ही खत भरले, आंबेबारासाठी भरले, 2 डोसेस भरूनसुद्धा तुमचा खर्च राहिला हा 1.5 लाख. 1400 झाडावर 1.5 लाख रुपये 2 डोसेस भरून म्हणजे सरासरी 70 रुपये 60 रुपये प्रति झाडाचा खर्च आहे तुमचा. फवारण्या त्यातच आल्या. बरं, तुम्ही खाली फवारण्या तणनाशकाच्या घेतल्या, तुम्हाला इथं तणनाशकाची फवारणी घेतली, त्या बगीच्यात घेतली नाही, मग तिथं गळ जास्त की इथं जास्त आहे?
नाही, ते काय नाही माहिती.
जिथं तणनाशक वापरलं तिथं गळ नाही आणि जिथं नाही वापरलं
वापरलं. नाही नाही, आम्ही तिथं वापरलं ना आणि इथं वापरलं.
इथं वापरलं, मग तणनाशकामुळे गळ वाढले असं काही वाटलं का?
नाही नाही.
नाही. तर आपण तुमचं जे काम केलं आहे कमी श्रमात कमी खर्चात तुम्हाला काम दिलेलं आहे. आता तुमचा 1400 झाडावर जो 75 टन माल निघाला, माझ्या पद्धतीने आजही तो कमीच आहे. कारण आपण आजही तुमच्यासमोर मी बोललो जे शेतकऱ्यासोबत अमरावतीच्या मोतीसिंग जाधव, त्यांचं काय बोलले तुम्हाला, ते 500 झाडावर किती माल काढला?
हां.
65 टन. पहिलेच वर्ष माझं काम होतं, त्यांचाही नंबर मी लागला तर या ठिकाणी देऊ शकतो. मागे मी तुम्हाला एक विनय फुलारे नावाचा शेतकरी सांगितला, त्यांनी 500 संत्र्या झाडावर 70 टन माल आहे आणि 80 झाडावर त्यांनी 9.5 टन आंबे विकला. आजही तुमच्यासमोर कॉल आला मोतीसिंग जाधव यांचा, तर त्यांनी 500 झाडावर 65 टन माल त्यांचा सध्या विकला आणि तुम्ही 1400 झाडावर 75 टन माल. म्हणजे आपण काही खोटं बिटं बोलत नाही.
लोक सांगता काही शेतकऱ्यांना बोलू द्यायचा, मी शेतकऱ्यांना बोलूही देतो, शेतकऱ्याचा नंबरही प्रत्येक व्हिडिओमध्ये देतो. बरं, आता इथं झालं माझं. आता तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता? तुम्ही बाबा काय सांगणार शेतकऱ्याला?
शेतकऱ्याला सांगा मी चांगलं आहे बाबा, हे असे घ्या बाबा, यांचं चांगलं समजा प्रोडक्शन चांगलं, आम्हाला चांगलं वाटलं, अनुभव आला म्हणजे बा.
तुम्हाला अनुभव आला? बरं, तुमचा खर्च वाढला काही?
खर्च नाही वाढला इतका समजा, पहिल्यापेक्षा खर्च कमी झाला असं म्हणजे बा.
हां, पहिल्या वर्षी किती माल निघाला
पहिल्या नाही होतं 35 टन निघाला, 75 टन निघाला.
आणि यंदा किती निघाला? म्हणजे डबलच गेला ना.
हा डबल गेला, डबल गेला.
तरीसुद्धा गळ किती तुमच्या बागेत?
गळ भरपूर झाली.
10-12 टन,
हा असं मोकळं जास्त झाली, कमी नाही.
15 टन.
हा 15 टन झाली.
बरं, 15 टन गळ झाली, 75 टन तरीही माल निघाला. मग तुम्हाला रिझल्ट किती टक्के वाटतो?
हा 70% वाढतो. हा हे आमच्या वाटतं.
70% वाटतो. तर ठीक आहे, 70%. हां ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही. 60ही म्हणले चालतं, पण तुमचा फायदा झाल्यासारखं वाटतं की नाही?
नाही, फायदा झाला ना, फायदा असं फायदा झाला ना.
झालं ना? 16 लाख रुपये आले की नाही?
हा आले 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 ना.
बरं, तुमचे झाडं काही मेले का?
नाही, मेली वेली काही नाही.
बरं, क्वालिटी हिरवी झाली का परत पिवळे झाले?
नाही, पिवळी नाही झाली, हिरवी शेत ना.
हिरवेच झाले.
हां
बरं, तुम्ही काय सांगू शकता?
नाही नाही, म्हणजे एक नंबर यावेळी जातो.
एक नंबर. तुम्ही कोण आहे?
हे आपले
तुम्ही मित्र आहे का तुमचे? तुम्ही नेहमी बागेत येता का? बरं, तुम्हाला कसं वाटतं?
हे एकदम एकदम 100% ओके आहे.
ओके ना?
आणि खर्च बी एकदम लिमिटमध्ये आहे.
लिमिटमध्ये खर्च
हां, आणि काही म्हणजे जास्त हे नाही हो, खर्च बी लिमिटच्या बाहेर नाही, कोणी पण करू शकतो, कष्ट बी जास्त नाही, काही नाही.
आणि कष्टही जास्त नाही. आता तुम्ही सांगितलं मला काही काही काम करणारे जे काम करणारे असतात, आपण त्यांना एम्प्लॉय म्हणू किंवा कन्सल्टंट म्हणू, 15-15, 20-20 फवारण्या तुम्ही बोलले. तुमच्या गावात किती फवारण्या दिल्या?
भरपूर झाले.
लय लय मग फवारणी आले.
डबल ट्रिपल
नाही नाही नाही, भरपूर झाले, भरपूर झाले. नाही.
15-15, 20-20 फवारण्या म्हणल्या शेतकरी मरण ना. तुम्ही किती गेल्या?
तीन तीन फवारण्या.
किती गेल्या? स्टोरेजचे 3 आणि नंतर म्हणजे एकंदरीत किती झाल्या?
हां, दोन गेले. पाच.
5 फवारण्या. तुम्ही वर्षभरात 5 केल्या, डोस टाकला एक, आता हा आता टाकला तो विषय वेगळा. त्याचं कारण आहे तुमच्या बागेवर मिरग आहे. तुमचा 75 टन आंब्या जरी गेला, मिरग किती बोलले तुम्ही?
तीन 30-35 बरं.
30 ते 35 टन तुमचा मिरग आहे. म्हणजे एकंदरीत तुमचा माल चालला 100 टनाच्या वर.
हां,
1400 झाडात तुमचे 1400 एका वयाचे नाही आहे.
नाही
तुमचे हे किती वर्षाचे
हे 6 वर्ष, हे 7 वर्ष, ते 6 वर्ष, 7-8 वर्ष आहेत तिकडे ते.
आणि दुसरे 8 वर्षाचे, म्हणजे 6 वर्ष 8 वर्ष आणि अजून एवढेच आहे, दोनच आहे.
हां
6 वर्ष 8 वर्ष असे दोन वयोगटात झाडे तुमच्याकडे. इथे तुमचे किती बोलले तुम्ही?
1000.
1000 इथे आणि तिकडे 400, असे दोन ठिकाणी झाडं आहेत आणि 6 वर्ष 7 वर्ष वयोगटात झाडं आहेत. साहेब तुम्ही इकडे या ना. हे यांचं कृषी दुकान आहे का?
हां ते
बरं, मित्र आहे तुमचे, यांचं कृषी दुकान आहे ना?
आपले मित्र आहे.
म्हणजे तुम्हाला कृषी दुकानाचा किती अनुभव, किती वर्षाचा?
15-16 वर्ष.
15-16 वर्षाचा. बरं, यांची बाग बघून तुम्हाला काय वाटतं?
छान आहे ना एकदम.
तुम्हाला म्हणजे नेमकं काम कसं वाटलं, रिझल्ट कसा वाटला?
रिझल्ट चांगला आहे ना. मागच्या वेळेच्या तुलनेत यावेळेस माल पण वाढला त्यांचा आणि शेतकरी स्वतः समाधानी त्याच्याने.
हां हां, समाधानी.
हां, मागच्या वेळेसपेक्षा खर्चही कमी आहे त्यांचा, कारण आंतरमशागतमुळे तो ॲडिशनल खर्च कमी झाला आहे की नाही.
खर्च बरोबर. आणि जे बाकीचे जे कन्सल्टंट म्हणून काम करता ते तर शेतकऱ्याचा नंबर देते नाही चॅनलवर, आणि काय करता काय नाही त्यांचा ग्रुपही नाही, माझा तरी ग्रुप आहे.
हां हां. हां,
बरं, तुम्हाला कसं वाटतं बाकीच्या लोकांपेक्षा माझ्यात आणि त्यांच्यात काय फरक आहे?
बरोबर. फरक चांगला आहे, कारण शेतकरी स्वतःहून सांगते की भावने साहेब पाटलाचं मार्गदर्शन घ्या, खूप चांगल्या क्वालिटीचा माल देते सगळ्या गोष्टीमध्ये. आणि खर्च कमी करतात. आंतरमशागत कमी झाल्यामुळे ऑटोमॅटिक शेतकऱ्याचा खर्च वाचून जातो. जवळजवळ कमी कमी म्हणलं तर 1 एकरचा ॲव्हरेज 5,000 ते 6,000 रुपये मशागतीचा खर्च प्रत्येक वर्षी वाढत चालतो जवळजवळ.
बरोबर आहे. आणि खतात पण वाचतो.
खताच पण वाचतो नक्कीच.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आलो, आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेतली. आता हे यांचे वडील, तुमचे वडील आहेत हे दोघं पण, आणि तुम्ही स्वतः दुकानदार आणि तुमचे मित्र.
हो. हो. हो.
आता हे तुम्ही तुमच्या ज्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी ऐकल्या, आपण या ठिकाणी शेतकऱ्याचा नंबर पण देणार आहे, कारण मी कोणाची दिशाभूल होऊ देत नाही, माझ्याकडून तर होत नाही.
हो.
मी तुमचे किती पैसे घेतले?
हां.
मला यायला किती खर्च आला आता? 1000 रुपये. माझं अंतर जवळपास 45-50 किलोमीटर.
आहे.
आता 1000 रुपये मी आज खर्च केला, तुमचे घेतले 2000. कोण काम करणार असेल? बरं, तुम्ही खतं औषध कुठून घेतले मी विचारलं कधी?
नाही, नाही का? नाही नाही.
तुम्ही टाकले की नाही टाकले हेही नाही मी विचारलं. आता मी दिलेलं प्रमाण तुम्ही बरोबर टाकलं की कमी टाकलं, पण मला माहिती आहे जर तुम्ही केलं तर तुम्हाला रिझल्ट दिसणार, नाही केलं तर तुम्हाला रिझल्ट दिसणार नाही.
बरोबर.
आणि मी थोडक्यात सांगतो, Syngenta, BSF, Sumitomo, Dhanuka, ICL, IGL, Agricon, Tata या कंपन्या कोणाला विचारत नाही. तुम्ही दुकानदार आहे, या कंपनीमध्ये तुम्हाला काम जरी करायचं असलं तुम्हाला काम मिळणार नाही, पैसे घ्यायचा विषय लांबच राहिला.
बरोबर, नाही विचारत नाही. बरोबर. बरोबर.
ज्या बोगस कंपन्या आहे, ज्या कुठं दुकानात ठेवल्या जात नाही, ह्या वस्तू मागे पैसे भेटतात, 40% 35% तिथे मिळणार तुम्हाला. आपण कोणाचं नाव नाही घेणार, पण आज मार्केटमध्ये लोक सरळ सरळ प्रति शेतकरी 30-30 हजार रुपये कमवत आहे, तुम्हाला ते कळून पण देत नाही. आणि मी काय घेतले तुमचे 2000, त्यातही माझा आज 1000 गेले आज. या कारणामुळे मी कोणाच्याही शेतात जात नाही. अगोदर जात होतो, 2 वर्ष फिरलो, आता 2-3 वर्षापासून मी फिरतही नाही.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन बटनही क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल.